काळाची गरज होती हरित क्रांती होणं, आपला देश अन्नधान्याच्या बाबतीत सुजलाम सुफलाम होणं. परंतु ते जे पूर्वीचं जे अन्नधान्य होते पूर्ण सकस होतं, पूर्ण आधुनिक जुनं होतं, म्हणजे पारंपरिक होतं. त्याच्यामध्ये सकस सकसपणा होता किंवा पौष्टिक जे मूल्य तत्व आहे ते पूर्ण त्याच्यामध्ये होती. तर आताची जी शेती करण्याची पद्धत ही पूर्ण आधुनिक किंवा नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे आणि पाहू शकता आपण सर्व संकलित आहे. आपण पाहू शकता पूर्वीची बाजरी खरीप मधली बाजरी असायची, आता उन्हाळ्यामध्ये बाजरी, त्यामध्ये कस राहिलेलं नाहीये सर. हे फक्त आता पोट भरण्याचं साधन झालेलं आहे भात म्हणा, त्याच्यामध्ये कस राहिलेलं नाहीये आणि पूर्णपणे केमिकल युक्त शेती झालेली आहे. पूर्व पूर्वी प्रत्येकाच्या घरी गाई बैल वगैरे असायचे, परंतु आता त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. प्रत्येकाच्या घरी आता ट्रॅक्टर आलेले आहे, त्यामुळे शेणखत आपल्या शेतामध्ये पडत नाही. जर आपल्या शेतामध्ये जर कस नसेल ते पिकवणार पिकत नाहीये, त्यामुळे आपल्या पोटामध्ये देखील त्याच प्रकारचं अन्नधान्य आपण घेत असतो. त्याचप्रमाणे केमिकल एवढं आता पाहू शकता आपण, बरेचसे पश्चिम महाराष्ट्रातले लोक आहेत, आपल्या भाजीपाला वगैरे पिकवला जातो. कोबी आणि फ्लावरचं जर उदाहरण घेतलं तर आठवड्यातून दोन दोन तीन तीन वेळा फवारणी करावं लागतं, त्याशिवाय ते पीकच येऊ शकत नाही. आणि उद्या मार्केटला जाणार आहे ते पीक तर आदल्या दिवशी देखील फवारणी केली जाते. म्हणजे आपण फक्त जहरच खातो असं मला वाटते. आमच्या गावामध्ये पूर्ण कोबी फ्लावर भाजीपाला पूर्ण पिकवला जातो. मला आठवत नाही सर, मला आठवत नाही मी कोबी आणि फ्लावर कधी घरी भाजीसाठी आणलेलं नाही. बंद करून टाकला मी सर कोबी फ्लावर.
Yes yes yes
आपण आपण ती परिस्थिती बदलू शकत नाहीये, ती परिस्थिती बदलू शकत नाहीये, परंतु आपल्याला आपल्या रॉयल फिटनेस कडून संधी आलेली आहे चांगला सकस संतुलित आहार घेण्याची. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाहीये, ते पूर्ण शुद्ध आहे. आणि तीनशे डॉक्टर, तीनशे कंपनीचे डॉक्टर कडून सर्च होऊन हे आपल्याला सकस संतुलित आहार मिळाला जातो.
yes
दुसरं महत्वाचं सांगायचं म्हणजे सर, मागील वर्ष हे दोन हजार तेवीस आपल्या केंद्र सरकारने पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून साजरं केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे असं शासनाच्या देखील लक्षात आलेलं आहे की आहार आहार जो आहे आताचा सध्याचा आहार राहिला नाही, म्हणून शासनाला देखील अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोहिमा घेणं पडत आहे. आम्ही मागील वर्षी लहान मुलापासून पूर्ण ग्रामपंचायत गावोगावी जाऊन मिटिंग घेऊन मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे शासना शासनाचं धोरण देखील तसंच आहे.
sir
आपण कोणाचाही विचार न करता आपण स्वतःला बदल बदललं पाहिजे. रोजचा एक तास आपल्या स्वतःसाठी दिला पाहिजे. Thank you sir.
sir जबरदस्त अशी माहिती आपण दिलेली आहे. तुम्ही आजची शेती आणि पूर्वीची शेती याच्यामधला डिफरन्स सांगितलेला आहे. हा जो न्यूट्रिशन आहे ना सर, जे घेत आहेत ना, त्याच्या मागचं थोडक्यात जर सांगायचं झालं तर साडेतीनशे प्लस न्यूट्रिशन जे डॉक्टर्स आणि पीएचडी होल्डर्स आहेत, जगातले टॉपर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली शुद्ध प्रकारे सायंटिफिकली ते बनवलेलं आहे आणि त्याची पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीला त्याची गरज आहे. इतका छान आहार त्यांनी बनवलेला आहे आणि जो तो आहार घेतोय त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस झाल्याशिवाय राहत नाहीत, कारण त्याच्यामुळे तुमचं पोषण चांगलं होणार आहे.
दुसरी गोष्ट, मला असं पण जाणवतं की लोक म्हणतात आम्ही भाजीपाला खातोय, फळं खातोय, सगळं खातोय. त्याच्या मागचं तुम्ही आताही कारण सांगितलं की तुम्ही जे खात आहात ते फवारणी केलेलं आहे आणि डेफिनेटली त्याच्यामध्ये ते कंटेंट्स उतरत आहेत. त्याच्याही पुढची बात वेगळी आहे सर, कारण आजच्या लोकांचा नाश्ता सकाळी पाव भजी, वडापाव असलं चुकीचा आहार आहे. संध्याकाळचं जेवण चायनीज आहे आज लोकांचं बऱ्यापैकी. तर तुम्ही तर फळभाज्यांचं सांगितलं केमिकल आहे आणि त्याच्याही ते सुद्धा न खाता लोक बाकीचं सुद्धा खाऊन जगत आहेत. त्याच्यामुळं प्रत्येक दिवशी आपल्या शरीरामध्ये डिफिशियन्सी जाणवत आहे न्यूट्रिशनची आणि त्याच्यामुळं आजारपण लोकांमध्ये वाढत आहे. आणि हे जर कमी करायचं आपल्याला असेल तर स्वतःसाठी एक तास देणं, चांगला आहार इंटेक करणं, पाणी दिवसातलं असेल भरपूर पिणं, रेस्ट असेल, थिंकिंग पॉझिटिव्ह असेल आणि सिस्टमशी जेव्हा तुम्ही जुळून राहाल ना तेव्हा तुम्ही फिटनेसमध्ये येणार आहे. स्वतः जर एकटं तुम्ही ठरवलात मी माझा फिटनेस आणेन, शंभरातली कदाचित एखादी व्यक्ती जिद्दी असू शकते, ते आणू पण शकते, मात्र नव्याण्णव लोक उद्यावर ढकलत असतात, आज नको उद्या, आज नको उद्या. तर ह्या सिस्टम बरोबर तुम्ही आलाय ना तर उठत नसाल तर तुम्हाला आमच्या कोचेसचा कॉल येईल, तुम्हाला उठवलं जाईल आणि तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि जे कोण नवीन पार्टिसिपेट आहेत त्यांनी हे सकस संतुलित आहार काय आहे हे त्यांच्या कोचला फोन करून विचारायचंय आणि ते इंटेक करून स्वतःचं आयुष्य बदलवायचंय. सर, हे सात